छत्रपती संभाजीनगर येथील सिटी चौक परिसरात घडलेल्या घटनेने शहर हादरून गेलं आहे. येथील सराफा दुकानात काम करणाऱ्या एका तरुणाचे एका टोळक्याने अपहरण केले. या तरुणाचे अपहरण होत असतानाची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्याचे फुटेज सोशल मीडियात व्हायरल होत आहे. दरम्यान घटनेची माहिती वेळीच मिळाली आणि तपासाचे सूत्र वेगाने फिरवल्याने या तरुणाची सुटका करण्यास जिल्हा पोलिसांना यश आलं आहे. तरुण सुखरूप बचावला असला तरी या घटनेमुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. शहरातील सिटी चौक परिसरात घडलेल्या या थरारक अपहरणाबाबत शहर पोलिसांना माहिती मिळाली. त्यांनी तातडीने घटनास्थळी हजेरी लावली असता त्यांना एक पडलेला मोबाईल आढळला. हा फोन अपहरणकर्त्या टोळ्यांपैकीच एकाचा असावा असा दाट संशय पोलिसांना आलाय. त्यामुळे पोलिसांनी त्याच फोनवरून संपर्क साधला असता थेट आरोपींचे लोकेशनच मिळाले. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा छडा लावत तरुणांची सुटका केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.